आणि कळणे ह्या ठिकाणी उत्खनन व वाहतूक ह्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. आता आमचे सहकारी विधानसभा प्रमुख रुपेशजी राऊळ यांनी मुद्दा मांडला की साटेली भेडशीमध्ये सातारामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खनिज उत्खनन चालू आहे.
सातारा
प्रत्यक्षामध्ये लीज असणारा, मंजूर असणारा जो पट्टा आहे तो वेगळा आहे आणि ह्याने जे उत्खनन केलेलं आहे खनिज कंपनीने तो सर्वे नंबर वेगळा आहे आणि त्याने एवढं उत्खनन केलं की तीन त्या ठिकाणी खाणी कोसळलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्या खाणीतलं पाणी जर गावामध्ये शिरलं, ज्या पद्धतीनं कळण्यामध्ये घटना घडली गेली त्याचीच पुनरावृत्ती ह्या ठिकाणी साताऱ्यामध्ये होणार आहे. मला अशी अपेक्षा आहे की कार्यतत्पर म्हणून काम करत असताना आणि सांगत असताना जिल्ह्याच्या पालकमंत्री ह्याच्याकडे लक्ष कधी देतील? खरं तर तात्काळ ह्या जिल्ह्याचे खनिकर्म अधिकारी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, निलंबन झालं पाहिजे. जोपर्यंत निलंबन होत नाही आणि कारवाई होत नाही तोपर्यंत संघटनेचं हे आंदोलन चालूच राहील. आपल्या मीडियाच्या माध्यमातून येणाऱ्या आठवडाभराची मुदत आम्ही देत आहोत. प्रत्यक्ष पाहणी करावी, लक्ष द्यावा, दंडात्मक कारवाई करावी, अन्यथा जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांच्या हटाव मोहिमेसंदर्भात संपूर्ण जिल्हाभर ह्या ठिकाणी आंदोलन छेडलं जाईल. आता तुम्ही तुम्हाला माहिती आहे की कळणेमध्ये फार मोठा लढा ग्रामस्थांनी उभा केला आणि आज मात्र उत्खनन केलेलं त्या ठिकाणचं खनिज आहे ते खनिज मात्र छुप्या पद्धतीनं कर्नाटकमध्ये जात आहे. वारंवार ह्या संदर्भात सुद्धा आम्ही तक्रारी केल्या गेल्या, मात्र पोलीस असेल, प्रादेशिक परिवहन अधिकारी असतील किंवा इतर संबंधित जे अधिकारी आहेत, खनिकर्म अधिकारी असतील यांच्या संगनमताने आणि मी तर असं म्हणेन की महाराष्ट्र सरकारच्या आशीर्वादानं ह्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक आणि उत्खनन चालू आहे. आणि मग आता जे आमच्या सहकार्याने सांगितलं की साताऱ्यामध्ये जो प्रकार चालू आहे तो प्रकाराची योग्य अशी चौकशी झाली पाहिजे, अन्यथा जी पुन्हा मी तुम्हाला सांगू इच्छितो की कळण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, मात्र जीवितहानी झाली नाही. आणि जर साताऱ्याचा जर विचार केला तर खाली प्रचंड प्रमाणामध्ये घरं आहेत, जर ते पाणी जर खाली घरामध्ये गेलं किंवा तिथं दरड दरड जर कोसळली तर फार मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे ह्या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील, खनिकर्म अधिकारी असतील यांनी तात्काळ ह्या संदर्भात चौकशी करावी, कारवाई करावी. अशी न केल्यास शिवसेना फार मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्याच्या न ह्या ठिकाणी हटावासाठी आंदोलन करेल, याच्यामध्ये काही शंका घेण्याचे कारण नाही.
त्या भागातील लोकां.
या या ठिकाणी या ठिकाणी मी थोडक्यात थोडीशी अनेक माहिती सविस्तर आपल्याला देतो की डेक्कन मिनरल प्रायव्हेट लिमिटेड खाणीपैकी चाळीस सदतीस हेक्टर आर ह्याच्यामध्ये परवानगी होती. चाळीस सदतीस ह्या सर्वे नंबरमध्ये होती, तर बावन्न बावीस हेक्टर आर परवानगी नाही आणि वीस सव्वीस हे हेक्टर आर यामध्ये परवानगी नाही. ह्या तीन ज्या मायनिंग आहेत त्याच्यापैकी एकाची परमिशन आहे, परवानगी आहे. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा माहिती सांगतो, चाळीस सदतीस हेक्टर आर परवानगी आहे, पन्नास हे बावन्न बावीस हेक्टर आरमध्ये परवानगी नाही, वीस सव्वीस हेक्टर आरमध्ये परवानगी नाही, काय झालंय, केवळ चाळीस सदतीस हेक्टर आरमध्ये परवानगी असताना ह्या बावन्न बावीस व वीस सव्वीस हेक्टर आरमध्ये क्षेत्रात बेकायदेशीर यांनी उत्खनन केलेला आहे, असा आमचा थेट आरोप आहे. त्याच्यानंतर या म्हणजे आजही वीस सव्वीस हेक्टर आर खाणी खोदकाम भरून ठेवलेलं आहे, म्हणजे त्यांनी डंप मारलेला आहे मटेरियल, असं आमच्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे. आणि हे तात्काळ जप्त केलं पाहिजे शासनाने, म्हणजे चुकीच्या जिथे परवानगी नाही अशा याच्यामध्ये डंप मारलाय ते तात्काळ शासनाने जप्त करावं अशा तऱ्हेची आमची मागणी आहे. आणि जे कोणी खोदलाय हे सगळ्या याच्यावर त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. एक गोष्ट यामध्ये वीस सव्वीस हेक्टर हा क्षेत्रातील खाण पूर्णपणे कोसळली आहे, ही आमच्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे. या पूर्ण परिसरात जसं जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलं तसं आजूबाजूला वस्ती आहे, कोसळल्यामुळे ऑलरेडी वीस सव्वीस मधली कोसळल्यामुळे संबंधित घरांना संबंधित वस्तीला धोका आहे मोठ्या प्रमाणात, हे शासनाच्या आम्ही निदर्शनात आणून देतोय. या ठिकाणी कोट्यावधीचा शासनाचा निधी किंवा महसूल हा बुडवण्यात आलेला आहे. कोट्यावधीचा निधी, बारीक सारीक नाही तर कोट्यावधीचा महसूल हा बुडवला गेलेला आहे. या संदर्भात माझ्या मते मी संबंधित सर्व लोकप्रतिनिधी, मग दीपक केसरकर असतील, दीपक केसरकर सुद्धा मायनिंगला वरदहस्त देत आहेत का? आज दीपक केसरकर सावंतवाडीत आहे, माझ्या प्रश्नाला उत्तर द्यावं त्यांनी की अशा तऱ्हेच्या कोसळणाऱ्या मायनिंग ज्या जीवितहानी म्हणजे केसरकरांच्या तर ऑलरेडी कळणा मायनिंग घडलेलं प्रकरण असताना सुद्धा केसरकर अशा तऱ्हेचं धंद्यांना हे उद्योगधंदे न वरदहस्त देत आहेत का केसरकर? आणि केसरकरांच्या पाठोपाठ दोन्ही राणे आमदार असतील, दीपक केसरकर सावंतवाडीत आहे, माझ्या प्रश्नाला उत्तर द्यावं त्यांनी की अशा तऱ्हेच्या कोसळणाऱ्या मायनिंग ज्या जीवितहानी म्हणजे केसरकरांच्या तर ऑलरेडी कळणा मायनिंग घडलेलं प्रकरण असताना सुद्धा केसरकर अशा तऱ्हेचं धंद्यांना हे उद्योगधंदे न वरदहस्त देत आहेत का केसरकर? आणि केसरकरांच्या पाठोपाठ दोन्ही राणे आमदार असतील, निलेश राणे असतील, नितेश राणे असतील पालकमंत्री, हे त्यांना ताकद देत आहेत का, पाठराखण करतायत का? आणि का नितेश राणेंना माझा थेट सवाल आहे, या सगळ्यामध्ये अशा तऱ्हेचा मायनिंग माफिया बनून आका जिल्ह्याचे बनायला प्रयत्न करतायत का निलेश राणे, नितेश राणे पालकमंत्री म्हणून? आणि अशा तऱ्हेचा जर आका बनायचा प्रयत्न करत असेल तर शिवसेना त्यांना तडीस तोड तोडीस तोड उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भात मायनिंगच्या विरोधात आम्ही नक्कीच मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन हे छेडलं जाईल. माझ्या मते जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलेलं आहे, मायनिंग ऑफिसरला उच्च या सर्वाची दखल घ्यावी लागेल आमच्या सर्व प्रकरणाची, अन्यथा मायनिंग ऑफिसर संदर्भात शंभर टक्के उचल मागणी करण्यासाठी आम्ही द भाग पाडू. या संदर्भात योग्य ती दखल लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने घ्यावी. इथले तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर साहेबांनी योग्य ती दखल घ्यावी. पुढच्या पंधरा दिवसात आम्हाला या संदर्भात कारवाई करून दाखवावी.
धमक असेल तर हे कारवाई करून दाखवतील.
खनिकर्म अधिकाऱ्यांची पण.
विश्वास देतो, परंतु हा प्रश्न तुमच्या मतदारसंघातली एवढी केविलवाणी परिस्थिती आज केसरकरांना मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री यांच्याकडे वजन राहिलं नाही का, हा प्रश्न आमचा आहे. आमच्या तऱ्हेने आम्ही प्रश्न वीज आंदोलन असेल सोडवायचा प्रयत्न करतोय. न दासचं सुद्धा आमच्या शहर प्रमुख आणि शहर संघटकाने निवेदन सुद्धा दिलं होतं, परंतु तिथं सीओच नाही आहे. मग अशी पदं रिक्त ठेवून म्हणजे केसरकरांचं वजन आज माझ्या मते सरकारच्या दप्तरी किंवा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या दारात संपलेलं दिसतंय मला. त्यांच्या मतदारसंघात अधिकारीच नाही ही परिस्थिती म्हणजे काय म्हणतात ना, पूर्ण मोकाट सोडलेला आहे सगळ्यांना, अशा तऱ्हेची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे केसरकरांचं आज खऱ्या अर्थानं माझ्या मते मुख्यमंत्रींच्या आणि उपमुख्यमंत्री म्हणजे सरकारच्या दारी त्यांचं वरचं वजन आहे ते पूर्ण हलकं झालेलं दिसतंय.